नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं चोराडे येथे एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं एकाहत्तर हजाराचं मैदान पार पडत आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. टोटल सहासष्ट गट पूर्ण झालेले आहे आणि आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आपला सर्वांचा लाडका दशमेंदी केसरी बकासुर असेल, वेगात शेवट सर्जा असेल, कॉकटेल असेल, असे काही नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम सांगणार आहे कॉकटेल नक्की कोणत्या सेमीत पाळणार आहे. तर मित्रांनो, कॉकटेल आज आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊमध्ये आपल्याला कॉकटेल पब्लिकनं पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी कॉकटेलला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा वेगाचा शेवट सर्जा आणि बादशाह नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत? तर मित्रांनो, वेगात शेवट सर्जा आणि बादशाह सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर या दोघांनाही सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आपण मित्रांनो आपला सर्वांचा लाडका दशमेंद केसरी बकासूर आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. बकासूर आणि रायफल ही जोडी आपल्याला आज सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातमधून पळताना पाहायला मिळेल. तर या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.